पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यात असणाऱ्या मौजे शिंदोडी येथील काही शेतकऱ्यांवर Shirur पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल झाले होते, परंतु दाखल केलेले गुन्हे हे चुकीचे असून ते मागे घ्यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष दौलत नाना शितोळे तसेच त्यांच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी दिला असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना दौलत नाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली समक्ष भेटून हा महसूल विभागात घडलेला चुकीचा प्रकार सांगणार असल्याचे उपस्थितांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. याच पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी संघटनेचे कार्याध्यक्ष यांच्या पुढाकारातून Shirur पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे तसेच Shirurचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब पवार, शिंदोडीचे सरपंच अरुण खेडकर, माजी उपसरपंच गंगाराम माने, तंटामुक्ती अध्यक्ष इंद्रभान ओव्हाळ, सामाजिक कार्यकर्ते दौलत खेडकर, राजेंद्र खेडकर, उमाजी माने, गौतम गायकवाड, एकनाथ सरके, मुक्ताराम सरके, मीरा ओव्हाळ, तात्या ओव्हाळ आदी शिंदोडी ग्रामस्थ उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
आणि त्याच्यात सखोल चौकशी करा तुम्ही. त्यांची कुणाची तक्रारदाराची जर माती गेली असेल, उडून गेला असेल, जरूर तक्रार करा. त्याच्या शेतीचे नुकसान करायचा कुठल्या शेतकऱ्याला काय अधिकार नाही. परंतु तसं कायदा आहे, काहीतरी आकाशापोटी काहीतरी दोषापोटी जर तक्रार देत असेल तर त्याच्यावर तुम्ही त्याचा सखोल जावा, त्याचा विचार करावा आणि ह्या शेतकऱ्याला न्याय द्यावा, कारण यांच्यावरती फार मोठा अन्याय आहे. हे असे शेतकरी जर त्याच्यात जर वर्तत असतील तर ते काय राजकारणी आहेत का सर?
बरं, आमच्या आमच्या आमच्याकडनं काय अडचण आली का कोणाला विचार.
नाही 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 नाही.
तुमच्याकडनं सर नाही येतो अडचण कशाला, तुम्ही तुम्ही शेतकऱ्याचेच काही वर ते विषय नाही, पण ह्या काही लोकांना तुम्ही पायबंद घातला पाहिजे ना सर.
आला का लक्षात? आम्हाला वस्तुस्थिती कळते.
तो आमच्या नाही पायबंद होत त्याला.
हे बघ, एखाद्या एखाद्याची
सोनाराने कान टोचल्यावरती तर दुखत नाही, आम्ही टोचल्यावर म्हणतात काटा टोचला इकडे, असं नाही सर.
तक्रार तक्रार दिली म्हणून तो काय दोषी किंवा आरोपी नाही.
हां.
तर त्या तक्रारीचं सखोल चौकशी करून ती खरी आहे, खोटी आहे, चुकून दिली आहे
हा,
हां.
का, अजून काय विषय आहे, त्याचा तपास करून आम्ही कारवाई करू.
त्याचा सपोज जा.
हो हां.
सरसकट नाही कर, आम्हाला कळतं ना की कुठल्या गोष्टीमध्ये डायरेक्ट धरायचं आणि टाकायचं आणि कुठे चौकशी करून व्यवस्थित
हो हो.
हा बाबा, त्याच्यात आपल्या तर मुळात सर
पुढं हा वस्तुस्थिती काय आहे हे काय. आता तसं ते पाटबंधारे विभागाला, महसूल विभागांना सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे त्या संबंधित जागेविषयी, की ती जागा कोणाची आहे, ते मालक कोण आहे आणि त्याचं कोण पाहतं सर्व, आणि त्या ठिकाणी किती गेली आणि ती कोणाची आहे, ही सर्व माहिती घेतोय आम्ही.
हम्म. हा
आणि जे काय सर्व विभागाशी संबंध संपर्क साधून त्यांच्याकडून जे मार्गदर्शन मिळेल आणि वस्तुस्थिती असेल त्यानुसार कारवाई होईल.
हम्म.
सरसकट कोणावरही अन्याय किंवा कारवाई होणार नाही.
नाही बस एवढीच आमची इच्छा आहे, पुढे अन्याय होऊ नये.
चौकशी करूनच त्याच्यावर त्याच्यावर चौकशी करूनच पुढची कारवाई होईल.
Thank you,
मग आता सर
हे
thank you sir, thank
आता
त्या दिवशी मी तुम्हाला बोललो होतो
thank
हा
सर्वांना.
या ठिकाणी ज्या शेतकऱ्याने कुठल्याही प्रकारची चूक न करून कुठल्याही प्रकारचा मातीचा उपसा कुणाही शेतकऱ्याच्या वावरातून न करता येईल, कुणाच्या तरी सांगण्यावरून Shirur पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे मी माझी जे मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांच्या वतीनं मी कार्याध्यक्ष या नात्याने सांगतो, या गोरगरीब शेतकऱ्यावरती झालेला जो अन्याय आहे त्याला या ठिकाणी वाचा फुटली पाहिजे. त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल केलेले ते गुन्हे माघारी घेऊन कुठल्याही शेतकऱ्यावरती अन्याय होऊ नये म्हणून या ठिकाणी महसूल आणि Shirur पोलीस स्टेशनचे पी I, महसूलचे तहसीलदार यांच्याकडे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. माझी आपली पत्रकारांच्या माध्यमातून या दोन्ही संस्थांना सांगणं आहे की झालेले गुन्हे त्वरित माघारी घ्या. हे शेतकरी कुठल्याही प्रकारची वा माती वाळू मुरुमवर वाहणारे नसून कुणीतरी सांगायचं या ठिकाणी येऊन की यांच्यावर गुन्हे दाखल करा. तुम्ही सुरुवातीला गुन्हे अज्ञान व्यक्तीवरती करता आणि असा काय साक्षात झाला की त्यांची नावं घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत. त्या गुन्ह्यामधील काही शेतकऱ्यांकडे कुठल्याही प्रकारचा ट्रॅक्टर नाही, टेलर नाही, काही वाहण्याचं साधन नाही, तरी तुमची तुम्ही त्यांच्यावर जर गुन्हे दाखल करत असाल तर खऱ्या अर्थानं अन्याय आहे. जर या ठिकाणचे गुन्हे माघारी घेतले नाही तर पुढच्या आठ दिवसात मी या ठिकाणी माझी संघटना घेऊन समस्त ग्रामस्थ शिंदोडी घेऊन हा परिसर घेऊन या ठिकाणी मी आंदोलन करेन. आणि उद्या मी महसूल मंत्री या राज्याची श्रीयुत बावनकुळे यांना दौलत नाना शितोळे यांच्या माध्यमातून उद्या सकाळी मी तिथं त्यांच्या कानावरही हा विषय घालणार आहे. कारण चुकीची माणसं आज बाजारामध्ये मोकट सुटतात, त्यांच्यावरती गुन्हे दाखल नाही, त्यांच्या सांगण्यावरून जर त्या शेतकऱ्यावरती अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्याला वाचा फोडली पाहिजे. माझी महसूल आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे, त्वरित या ठिकाणी गुन्हे त्यांच्यावरचे मागे घेऊन त्यांच्यावरचा अन्याय दूर करावा. नमस्कार.